नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या 5-6 दिवसापूर्वी कळंब शहरातील होनराव कुटुंबातील रमेश होनराव या तरुण युवकाचा लातूर ते कळंब या मार्गावर एका धोकादायक वळणावर अपघात झाला आणि रमेश होनरावला प्राण गमवावे लागले. रमेश होनराव हा सर्वात मिसळणारा, आजाद शत्रू, सामाजिक याच्यात सहभाग घेणारा असा तरुण असल्यामुळे तो सर्वांचा हवा हवासा असा होता आणि त्यामुळं त्याच्या या अपघाती मृत्यूनंतर जो पूर्ण कळंब शहर आणि आसपासचा परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत होती. आणि मग सामाजिक माध्यमावर, वृत्तपत्रातून, TV चॅनलवरून होनराव याच्या मृत्यूच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या. बांधकाम विभागाचं कसं कामाकडं दुर्लक्ष आहे याच्यावरही टीका झाली आणि बांधकाम विभागाला हा रस्ता असा कसा तयार केला आहे म्हणून धारेवर पण धरण्यात आलं. या संदर्भात ते धोकादायक वळण लवकरच लवकर तिथलं हे करा म्हणून नागरिक प्रवास वाहत त्या मार्गावरून ये जा करणारे आणि नागरिकांनी मागणी केली होती. नसता आम्ही येत्या सोमवारी म्हणजे 11 ऑगस्टला रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचे निवेदन पण बांधकाम विभागाला दिलं होतं. आणि काल बांधकाम विभागाला उशिरा का होईना जाग आली, आपली चूक नेमकी कुठं झाली हे कळालं आणि त्यांनी या धोकादायक वळणाचं काम 31 ऑगस्टपर्यंत हाती घेऊन ते पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं असल्यामुळं तात्पुरतं 11 ऑगस्टला होणारं रस्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे. जिल्ह्यातून अनेक रस्ते असे धोकादायक आहेत, त्यावरील वळणं असोत, चढ उतार असो, हा धोकादायक आहे. धाराशिव शहर, उमरगा शहर, तुळजापूर शहर, नळदुर्ग या शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गावर पण अनेक ठिकाणी जे <clears throat> service road आहे ते व्यवस्थित दिलेले नाही, अंडरपास नाही आणि अनेक ठिकाणी जे उड्डाण पूल आहेत ते पण धोकादायक आहेत. त्याकडं पण सर्रास राष्ट्रीय महामार्गचं काम पाहणारी यंत्रणा, आपले लोकप्रतिनिधी आणि आपण पण त्याकडं दुर्लक्ष करतो आणि त्यामुळं हे अपघात घडत असतात. मग होनरावसारखा आपला जवळचा माणूस याच्यात त्याचा जीव जात असतो. त्या कुठलंही रस्त्याचं किंवा कोणतंही शासकीय काम असो, ते काम सुरू होण्या अगोदर तिथं हे काम कशाचं आहे, या कामाचं अंदाजित खर्च किती आहे, या कामाची आरंभ जो कार्यारंभ आदेश आहे तो किती तारखेचा आहे आणि काम किती दिवसात पूर्ण होणं अपेक्षित आहे आणि हे काम कोणती एजन्सी करत आहे याची माहिती असलेला तिथं बोर्ड असणं लावणं ही काय तसंच शासनाचं धोरण असतं, ते हे पण असतं. पण कुठंही कुठलाही गुत्तेदार किंवा ज्या खात्याकडून काम ते चालू आहे ते तसं लावल्याचं दिसत नाही. हा त्या रस्त्याचं किंवा कामाचं पुढं काय होतं याकडं एक नागरिक म्हणून आपलंही लक्ष नसतं आणि मग तो गुत्तेदार, ते कार्यालयातले कर्मचारी हे मिळून या कामाचं असा काही बट्ट्याबोळ करतात की त्यामुळं विकास नाही तर पुढच्या लोकांना कसा त्रास होतो हे आपण सर्व पाहतच असतो. एवढं काय, इथं धाराशिव शहरात जिथून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून वाहन बार्शीकडं जायला जर रस्त्यानं निघालं, जिथं पूर्वीचा बार्शी नाका आणि आत्ताचं राजमाता जिजाऊ चौक आहे, त्या चौकात बार्शीकडून कुठं कोणता रस्ता जातो आणि पुढं सरळ जाणारा रस्ता कुठं आहे याचं दिशा दर्शवणारा फलक अनेक कधीच लागलेला गेलेला नाही. अनेक वेळा त्याबाबत आम्ही लोकांशी चर्चा केली, संबंधित <clears throat> बांधकाम विभागाला पण सूचना केली, नगरपालिकेशी पण बोललो, पण अद्यापही कोणालाही जाग आलेली नाही. तिथं तो दिशादर्शक फलक नाही. त्यामुळं रात्री अपरात्रीच्या वेळी जी वाहनं सरळ येतात सरळ उमरेकोटा, पिवळी टाकी, त्या लमान तांड्यापर्यंत जातात आणि त्यावेळेस त्यांना आपण रस्ता चुकलो हे लक्षात येतं. मग अरुंद रस्त्यावर वाहन वळवणं पण अवघड होतं आणि असा बराच वेळ त्यांचा, त्या वाहनचालकाचा त्यात जातो. हे होऊ नये यासाठी तरी कुणी काय करेल का? एवढ्या सामाजिक संस्था, कोणी कुणा आपले फ्लेक्स लावतो अमुक ह्याचा वाढदिवसाचं त्याचं, या अशापैकी कोणीतरी खर्च जास्त लागणार नाही तिथं तो दिशादर्शक फलक लावण्याचं काम करावं एवढी अपेक्षा नागरिकाकडून पण आहे आणि आम्ही ती अपेक्षा व्यक्त करतो. बघूया लवकरात लवकर कोणी करतंय का ते आणि नवीन वाहनधारकाचा त्यांना होणारा हकनाकचा त्रास कमी करण्यास मदत करतात का नाही ते पाहावं लागेल. खामगाव तालुका जिल्हा धाराशिव येथील मूळ रहिवासी, सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थायिक असलेले, केंद्र सरकारच्या <clears throat> माहिती आणि जनसंपर्क विभागातून उपसंचालक म्हणून सेवानिवृत्त झालेले अशा Shahu Patole यांचं पुढील पुस्तक मणिपूर समजून घेताना या पुस्तकाचं उद्या पुणे येथे SM Joshi सभागृहात, जे की नवी पेठ पुणे येथे आहे, तेथे प्रकाशन होणार आहे. मैत्री प्रकाशनाकडून हे पुस्तक प्रकाशित होत असून या पुस्तकाचं प्रकाशन आणि त्या पुस्तकावर चर्चा असा कार्यक्रम उद्या सकाळी 10 वाजता पुणे येथे होणार आहे. या पुस्तकाच्या प्रकाशनास आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. विदर्भातील तेली समाजाचे प्रमुख नेते असलेले आणि राज्य भाजपचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान राज्यातील महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा धाराशिव जिल्हा तेली संघटनेतर्फे <clears throat> 7 तारखेला संध्याकाळी उमरगा येथे भव्य असा नागरी सत्कार करण्यात आला.
धाराशिव जिल्हा तेली संघटनेचे जिल्हाध्यक्ष Ravi Kore आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी प्रयत्न केले होते. या कार्यक्रमाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी राज्यमंत्री आणि भाजपच्या लातूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील, बापूसाहेब पाटील, कैलास शिंदे, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी आदी मंडळी पण उपस्थित होती. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.